निरखून पाहिले दिव्यासाठी वात जळत होती. निरखून पाहिले दिव्यासाठी वात जळत होती, दिवसा मागून रात्रीची पावलं पळत होती. निरखून पाहिले दिव्यासाठी वात जळत होती, दिवसा मागून रात्रीची पावलं पळत होती. मी प्रश्न केला आभाळाला, मी प्रश्न केला आभाळाला, पाऊस कसा पडतो? मी प्रश्न केला आभाळाला, पाऊस कसा पडतो? उत्तरात आभाळाची आसवे गळत होती. उत्तरात आभाळाची आसवे गळत होती. नमस्कार, मी विक्रांत आव्हाड आणि कविता घेतो. कविता सजीव म्हणावी की निर्जीव म्हणावी याचा निकाल तुम्हीच लावा. की निथळ नदीच्या ऐल तीरावर ओशाळतात पायाची बोटं. निथळ नदीच्या ऐल तीरावर ओशाळतात पायाची बोटं. नखांना नसते संवेदना, त्यांना लाटेचा स्पर्श जरा अनैसर्गिकच. त्यांना लाटेचा स्पर्श जरा अनैसर्गिकच. भावना शून्य पण बोटं जिवंत, सजीव, भावनाधीन. त्यांना लाटेचा स्पर्श कळतो. पायाची बोटं रडून घेतात नदीत पाय बुडवून. पायाची बोटं रडून घेतात नदीत पाय बुडवून. त्यांचा रोजचा प्रवास बोटांना रडता येतं नदीपाशी. त्यांच्या सांत्वनाला येतात छोटे छोटे मासे त्यांना गुदगुल्या करून हसवायला. त्यांच्या सांत्वनाला येतात छोटे छोटे मासे त्यांना गुदगुल्या करून हसवायला. बोटं हसतात, नदीतच मोकळी होतात. तळवा नाजूक ठेवून नखांना कठोर करून कसे चालत असतील ते एवढा लांबचा पल्ला. त्यांनाही ओढ असेल का माझ्यासारखी त्या त्या पैलतीराची? मला आज कळलं बोटांना जलसमाधी हवी असते. मला आज कळलं मला आज कळलं की बोटांना जलसमाधी हवी असते. मला आज कळलं बोटांना मन असतं, कारण बोटांना नखं असतात. आपण नखांना वाढू देत नाही, आपल्याच इच्छांसारखं कापून टाकतो आपण नख. आपण नखांना वाढू देत नाही, आपल्याच इच्छांसारखं कापून टाकतो आपण नख. मुळासकट नाही, पण तरीही बोटांचा विचार कोण करतं का? बोटं करत असतील नखांचा विचार. निथळ नदीच्या ऐल तीरावर ओशाळल्यावर नख भावनाशून्य असतात. खरंच नख भावनाशून्य असतात का? धन्यवाद.